लातूर येथे प्रताप सरनाईक यांनी दिली जरांगेंना भेट. शिवसेना ओबीसी व्हीजेएनटी लातूर जिल्हा शाखेने प्रताप सरनाईकांचे केले जंगी स्वागत. दिनांक 14 ऑगस्ट 2025 रोजी राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी लातूर जिल्हा दौरा आयोजित केला होता. या दौऱ्यानिमित्त शिवसेना शिंदे गटाचे लातूर जिल्हा ओबीसी व्हीजेएनटी शाखेच्या पदाधिकाऱ्यांनी लातूर येथील 5 नंबर चौकात माननीय परिवहन मंत्री प्रतापजी सरनाईक यांच्या हस्ते फीत कापून लातूर जिल्हा शाखेचे अनावरण केलं. तर ओबीसी व्हीजेएनटी प्रदेश अध्यक्ष बाळासाहेब किसवे यांच्या मार्गदर्शनाखाली हा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी शिवसेना शिंदे गटाचे मराठवाडा युवासेना निरीक्षक बाजीराव चव्हाण, राज्य प्रवक्ते परमेश्वरराज घोटके, ओबीसी व्हीजेएनटी लातूर जिल्हा अध्यक्ष विशाल देवकते, अनुसूचित जातीचे जिल्हा अध्यक्ष संजय सोनकांबळे, शहर उपाध्यक्ष नितेश भूतकर, शहर सरचिटणीस प्रशांत माने, जिल्हा प्रमुख सचिन दाने, भरमाजी केंद्रे, लातूर तालुका प्रमुख बाबुराव शेळके, माजी उपजिल्हा प्रमुख विष्णू साबदे, धाराशिव जिल्हा प्रमुख कमलाकर दाने, नांदेड जिल्हा प्रमुख प्रभाकर शेट्टे, रेणापूर तालुका प्रमुख धोंडीराम काळे, महिला जिल्हा प्रमुख जयश्रीताई भुतेकर, महानगर प्रमुख प्रगती डोळसे, दिशाताई देशमुख उपजिल्हा प्रमुख, अहमदपूर विधानसभा मतदारसंघ प्रमुख उर्मिला भगत, निलंगा विधानसभा महिला प्रमुख अर्चनाताई बिरादार, रेणुकाताई गिरी, पुष्पाताई तोंडारे, रुपाली जलते व जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी PVR चौकात एकत्रित होऊन 5 ते 6 जेसीबींच्या सहाय्याने पुष्पवृष्टी करून जंगी स्वागत केलं. तर क्रेनच्या सहाय्याने जवळपास 500 ते 600 किलोचा भला मोठा हार घालून त्यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. यावेळी पदाधिकाऱ्यांची अलोट गर्दी उसळून आली होती. यानंतर परिवहन मंत्री प्रतापजी सरनाईक यांनी राज्याचे माजी मुख्यमंत्री विलासरावजी देशमुख यांच्या बाभळगावातील विलास बागेत जाऊन 13व्या स्मृतिदिनानिमित्त श्रद्धांजली वाहण्यात आली. यानंतर रिंग रोड लगत असलेल्या रुक्मिणी मंगल कार्यालयामध्ये मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली. त्यावेळी जवळपास 30 ते 40 मिनिटं जरांगे पाटील व परिवहन मंत्री यांच्यात आरक्षण व मुंबई दौऱ्याबाबत सखोल चर्चा झाली. यावेळी कार्यकर्त्यांची एकच घोषणा होती, आता कुठे जायचे? मुंबईला जायचे. या घोषणेने परिसर दणाणून गेले होते.
यावेळी परिवहन मंत्र्यांनी सांगितलं की मराठा योद्ध्यांना मुंबईला येण्याची गरज पडू देणार नाही. आरक्षणावर आम्ही सखोल चर्चा करून सकारात्मक निर्णय आम्ही घेणार आहोत, अशी मराठा योद्ध्यांना समजूत घातली. तर जरांगे पाटलांनी सांगितलं की आरक्षण मिळो वा ना मिळो, आम्ही मराठा योद्धा मुंबईला येणारच. मुंबई ही आमची राजधानी आहे. मुंबई आमच्या कुटुंबाची, सामान्य जनतेची राजधानी आहे. मुख्यमंत्री साहेबांना भेटण्याचा आमचा हक्क आहे. आम्ही मुंबईला 10 ते 15 लाख गाड्या घेऊन येणारच. गणपती विसर्जन समुद्रात करणारच. या विषयावर जरांगे पाटील मंत्री महोदयांच्या समोर ठाम राहिलेच. या बैठकीनंतर मंत्री महोदय धाराशिवला प्रयाण झाले.
नाही तर ओबीसीचे पण धरून चाला. लेकरा बाळाने काय केलं? त्यांनी काय केलं होतं, मागं एक सर्क्युलर काढलं होतं, 6 महिने आज तुमचं ॲडमिशन झालं किंवा नोकरी लागली, 6 महिन्याच्या आत तुम्ही व्हॅलिडिटी आणून द्या. आता नाही ना ती त्यांनी काढलं नाही, तर त्यांनी आता आम्ही त्यांचं कौतुक केलं, चंद्रकांत दादा त्यांनी आत्ता मुख्य सचिवाला फोन केले, परत फोन करून सांगितलं, म्हणून सांगतो मी तो शब्द नसता तो सांगता नसता आला नसता बोललोच म्हणलो असतो मी. मी आत्ता बोललो तर त्यांनी सांगितलं मी आत्ताच आत्ता पुन्हा 6 महिने वाढ द्यायला लावतो आणि परत फोन करून सांगितलं की मी आता सचिवांना त्यांना सांगितले सर्क्युलर लवकर काढून घ्या, कारण ते कॅबिनेट पुढे ठेवावं लागतं त्यांचं म्हणणं आहे, अगोदर राज्य मंत्रिमंडळापुढे ठेवावं लागतं, पण आज ती नाही आहे. पण जर पोरायचं आजच वाटलं व्हायला लागले, आजच जर तसं म्हणले असतील तर मी आजच सांगतो की रोखू नका, आम्ही निर्णय या मंगळवारी घेतोय लगेच. सर्क्युलर काढायला ते मग आम्ही कौतुकच करतो ना काम केल्यावर. काय फडणवीस साहेबाला आडवं बोलत काय समजते. आता दादाचं नाव घेतलं म्हटलं त्यांच्याच पक्षाचे चंद्रकांत दादा, आम्हाला राग असता तर आम्ही सगळ्यांनाच वाजविलं असतं ना.
बरोबर.
ते बोलवायला तसं हो. काय केलं माझ्या लेकरा बाळाने गरीबाच्या सांगा साहेब. माझा दोष असन, तुमचा दोष असन, याचा दोष, लेकरांनी काय केलं आमच्या गरीबाच्या? त्याला बिचारायला शिकायचंय, त्यालाही वाटतं नोकरीला लावा. बरं आम्ही नाहीत का? हा आम्ही आडमुठ्याच भूमिका देत कसं आहे, चला आम्ही कशातच बसत नाही, दे आमच्या नोंदी सापडल्या ना, नोंद सापडल्यावर द्यायला काय हरकत? कमून रोखून धरले. तुम्हाला सांगतो लागते, कारण गर्दी ह्यावेळेस खूप राहणार आहे, त्यामुळं आम्हाला कारण जागेवर 10 ते 15 लाख गाड्या निघायची तयारी केली आंतरवालीतूनच जागेवर, आणि मग बाकी कोण जुळणारे वेगळे, मराठवाड्यातल्या सगळ्या गाड्या तिथं जास्त जुळणार. एक रात्र एक दिवस आम्हाला तेवढ्या 200 किलोमीटर जायला लागणार आहे. त्याच्यानंतर पुढं पुन्हा आमच्याकडं तिथून पुढं एक रात्र आणि एक दिवस लागणारच आहे, कारण ते रूट बदलेला आहे आम्ही जरा, कारण त्या माळशेज घाटातून खूप अवघड आहे, म्हणजे गाडी जर एखादी बिघडली तर आम्हाला जाता येणार सुद्धा येणार नाही, म्हणून मग आता चाकण मार्गे टाकलं थोडं, तिथं नावीला जातो, कारण फक्त कल्याणच कटतंय आमचं, बाकी आहे तेच रूटला वाशीला लागायला कल्याणहूनच जावं लागतं.
छोटा छोटा रस्ता. नाही म्हणजे तुम्ही माळशेज घाटातनं वाशीवरनं जाणार म्हणजे ठाण्यावरनं आता जावं लागेल ना तुम्हाला?
आत पहिले जाणार होतो, नाही आता तिकडून चाललो आम्ही, आता तिकडून नाही चाललो आता. आता चाकण तळेगाव मार्गे लोणावळा चेंबूर वाशी चेंबूर.
अच्छा, म्हणजे वाशीवरनं चेंबूर.
हा, चेंबूरवरून आझाद मैदान. असता पूर्वी माळशेज घाटातून टाकला होता. ते पोर आता आम्ही एक शिष्टमंडळ पाठवलं होतं पाहण्यासाठी, तर ते खूप अवघड आहे, म्हणजे 10-10 फुटावर सुद्धा दिसत नाही.
नाही, माळशेज घाट बराच तो आणि पावसाळ्याचे दिवस आहे, काम पण चालू, काही ना काही चालूच असतं, एखाद दुसरा काहीतरी अपघात होतच असतो, त्यामुळे ते ट्रॅफिक जाम त्या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात होतो.
काम पण चालू.
तो चांगला निर्णय घेतला. आता इथे लातूरवरनं आता कुठे मग?
आता नांदेड उद्या. आज दिवसभर हो इथं.
आज दिवसभर दिवसभर.
आता जिल्ह्यातले लोक इथे सगळे सकाळी 10 वाजल्यापासून सुरू आहे. सात बैठका घेतल्यात आत्तापर्यंत. आले तसे काढतो, आले तसे काढतो, कारण तुम्ही खोळून घेतला आम्हाला. तुमच्या मुख्यमंत्री साहेबांनी एकाचंच काम करणार म्हणे, परत पोलीस बघून घेतील म्हणे. उसळली लाट मराठ्यांची पुन्हा. आम्हाला तर अशी अपेक्षा होती की मराठ्यांनी सत्ता दिली ते नाकारता येणार नाही त्यांना. आम्हाला वाटतच नव्हतं ते इतके लोक उपकार फेडतील ना असं बोलतील. त्यामुळे 7 महिने आम्ही शांत होतो, एक शब्द बरोबर बोललो नाही त्यांच्या विरोधात, एक शब्द. आणि मी पण सायलेंट होतो की देतील आपल्याला आरक्षण असा आम्हाला एक गैरसमज होता. तो काल परवा का निघाला गैरसमज की आपली फसवणूक झाली समाजाची, धनगर समाजाची अशीच फसवणूक झाली, देतो म्हणले दिलं नाही. आमचं तसंच झालं, लाडक्या बहिणीचं तसंच झालं, शेतकऱ्याचं तसंच झालं. शेतकऱ्याचं तर देवावरच झालं. तेच म्हणले आम्हाला शेतकऱ्याची कर्जमाफी करू, गरीब शेतकऱ्यांनी बघितली वाट. फसवा फसवी नसू नये. आम्ही काय त्यांचे वैरी नाहीत, विरोधक नाहीत. तुम्ही मंत्री महोदय आहेत, साहेबालाही माहिती आहे, शिंदे साहेबाला माहिती आहे, अजितदादालाही माहिती आहे, हे काय वैरी नाहीत. पण हे खुनशीपणा चांगला नाही. ही काय भाषा झाली? तुम्ही अंतरवालीत हल्ला केला तसा हल्ला करणार का आमच्या महिलावर पुन्हा? त्याचा अर्थ ठेव धरायचा का? असं नाही ना बोलू शकत. एक माणूस संविधानाच्या पदावरती बसले ते प्रमुख व्यक्ती. आम्ही हिंदू संस्कृती टिकवणारे लोक आहेत, वारकरी संप्रदायाची परंपरा टिकवणारे लोक आहेत आम्ही. उलट आम्हीच त्यांना लाख 2 लाख जर लागले स्वयंसेवक तर द्यायला तयार आहेत. आम्ही 1 लाख तयार केले स्वयंसेवक मुंबईसाठी. तिथल्या गणपतीला थोडी अडचण येऊ देणार नाहीत. मग काय उपयोग आमचा त्यांच्या गणपतीला अडचण येते? मग आमच्याच परंपरेला आम्ही विरोध करा, आडवं कसं काय पडणार, त्यांना कसं काय डाग लावणार आहे? पण मुंबईत येणार. त्यांची मिरवणुकीला त्यांच्या गणपती बाप्पाला अडथळा म्हणजे आमच्या संस्कृतीला, आम्ही आमच्या परंपरेलाच अडथळा आणलाय. आम्ही येऊच नाही देणार ना. आम्ही सेवा करू लागू उलट तिथं लागन तेवढी, पण मुंबईत येणार नावीला. आम्ही आमचे बी गणपती बाप्पा ह्यापर्यंत तिकडेच गेलो. आता आम्ही तिकडे जायचं म्हणलं इकडं कोण आहे? समुद्रात आपलं विसर्जन आम्हाला एवढे बार करून देणार, हमेशा तुम्हीच करता, एवढे बार आम्हाला जागा द्या थोडी तिथं. आम्ही देव बाप्पा बघितलेत 5 संघ आरती म्हणाल रोज 5 5 देव बाप्पा.
तिथं नाही सापडा तर कुठं हुंबल करत बसता? मग आमच्या आमचा देवबाप्पा आम्ही आमच्या गावचे घेतले. चला म्हणलं देवबाप्पा आपल्या तिकडं आरती म्हणायला पाहिजेत ना देवबाप्पा. कीर्तनकार घेतलेत आम्ही, मोठमोठाले शिवशाहीर घेतले, भजन म्हणणारे घेतले. आम्हाला तर सगळं साथ करावं लागेल गणपती बाप्पाचा तिथं. आम्ही बी कमी पडू नये. तुमचे ऑर्केस्ट्रा असले तर आमच्याकडे ऑर्केस्ट्रा फर्केस्ट्रा काही नाही बा, आम्हाला ते नाचता येत नाही समजा. पण मग आम्ही आपले कीर्तन ते घेतले दणका सगळे. उलट तुम्ही सगळे मंत्री महोदय आरती लिहा, आम्ही सगळ्याचं नाव टाकतो. आज या दिवशी अमक्याची आरती, त्या दिवशी तमक्याची आरती, सगळ्या मंत्री महोदयाचं नाव टाकतो. तुम्हीच या उलट आमच्या आमचा ग्रामीण महाराष्ट्राचा मानाचा गणपती ह्यावेळेस मुंबईत द्या आम्हाला, आमचा आम्हाला द्या. तुम्ही तुमचं सुखानं राज्य करा, आमचं आम्हाला आरक्षण द्या. काय हट्ट नाही, फालतू शब्द वापरणार नाही, ओबीसीला कधी विरोध केला नाही, करणार नाही आयुष्यात. करायचं असतं तर आत्ता महादेव कोळी आदिवासी बांधव आले होते, त्यांनी सांगितलं आमचा आरक्षणाचा प्रश्नच तेवढं बघा, तुम्ही लावून धरा. तुमच्या अगोदरच त्यांचं शिष्टमंडळ येऊन गेलं, बंजारा समाजाचे बांधव येऊन गेले, मायक्रो ओबीसीतला प्रॉब्लेम आहे म्हणतात आमचा, काहीकडे बांधवसुद्धा येऊन गेले. 30 संघटना धनगर बांधवाच्या आमच्याकडून झाल्या की आमच्या आरक्षणाचं तेवढं बघू लागा, एसटी आरक्षणातून आम्हाला काय करायचं. इथला प्रॉब्लेम असा, इथं काहीकडे समाजाला वेगळं आरक्षण आहे, दुसऱ्या राज्यात वेगळं आहे. इथं लिंगायत समाजाला वेगळं आरक्षण आहे या राज्यात, बाहेर वेगळं आहे दुसऱ्या राज्यात. ही त्यांचा सुद्धा प्रॉब्लेम आहे. राजपूत समाजाचं इथं वेगळे आरक्षण आहे, इथं बाहेर वेगळे. काहीकडे समाजाचं असं आहे, मराठवाड्यात ओबीसी देत, खानदेशात एसटी देत, एसटीत, आणि विदर्भात एसटीत. एक जात इतक्या जागेवर असते का हो? अरे हुंबडच आहे का नाही आता हे घेणं देणं? कोण असन बुवा तो शास्त्रज्ञ असा, कोणची समिती असन बुवा ती? आणि जात त्यांच्यात फक्त एकच आहे. आपल्या बाकीच्या ओबीसी सारख्या पोट जाती उपजाती त्यांच्यात नाही, एकच जात. म्हणजे त्याची पोरगी जर इथं आहे मराठवाड्यात तो ओबीसी आहे, खानदेशात दिली की ती एसटी होती, विदर्भात दिली की ती एससी होती. तिकडची एससीची पोरगी त्यांची काहीकडेची जर इथं केली, इथं मराठवाड्यात केली तर तिथं एसटी, तिथं एसटीच होती, एससीच होती, इथं ओबीसी झाली. वा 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 वा, काय निकष लावलेत, अवघड आहे. लोहार समाजाचे तेच हाल आहेत, सुतार समाजाचे तेच हाल आहेत, कोणालाच आरक्षण खाऊन देणार. नावी समाजाचे तेच हाल आहेत, आरक्षणच खाऊन देत नाही दुसऱ्याला. कोळी समाजाने तर काय
आहे तो मंजुरी दिलेली आहे आणि 17 तारखेला जरांगे पाटील साहेबांच्याच हस्ते त्याचा आम्ही भूमिपूजन करतोय. तर ती वेळ सुद्धा जरांगे पाटील साहेबांनी दिलेली आहे. त्यामुळे धाराशिव जिल्ह्याचा पालकमंत्री या नात्यानं जी काही मराठा समाजानं मागणी केली होती जिल्ह्याच्या दृष्टिकोनातनं, ती त्या मागण्या पूर्ण झालेल्या आहेत, त्याबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केलेलं आहे.
सर, जरांगे पाटील साहेबांनी ज्या मागण्या
नाही बघा, आता शेवटी सरकार म्हणून ज्या ज्या वेळेस जरांगे पाटील साहेबांचं काही आंदोलनाची भूमिका असते त्यावेळेस सरकार म्हणून आमच्या डिपार्टमेंटचे मंत्री किंवा आमच्या सरकारमध्ये अनेक मंत्री त्यांना भेटायला येत असतात. आणि आजही आता त्यांनी जे त्यांचं आंदोलन आहे, मुंबईला त्यांना यायचं आहे, त्यांनी त्यांची भावना माझ्यासमोर व्यक्त केली. ती भावना मी मुख्यमंत्री या नात्यानं देवेंद्रजी फडणवीस आणि आमचे मुख्य नेते एकनाथजी शिंदेसाहेब आणि अजितदादा पवार यांच्या कानावर घाली आणि निश्चितपणे त्यावर जर काही तोडगा निघाला 27 तारखे 29 तारखेच्या आत, तर मी सुद्धा त्याबद्दल मला समाधान वाटेल.
तोडगा निघू शकेल असं वाटतं का सर तुमचा आता एवढा अनुभव आहे दांडगा?
बघा, चर्चेत सगळे तोडगे निघत असतात. आजही जरांगे पाटील साहेबांनी जेव्हापासून आंदोलनाची भूमिका केली तेव्हापासून ज्या ज्या त्यांच्या मागण्या होत्या.
Vistar न्यूजसाठी संपादक अजित सौदागर. चालू घडामोडी पाहण्यासाठी विस्तार न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.